नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ. कशात सांगा नक्की कमेंट करून. सकाळची सुरुवात झाली आणि अचानक आता दुकानात जाते, कारण काय झालं आहे, एक बाई आलेली नाही, 2-3 दिवस झाले आलेली नाही. आणि आता नवीन सुरुवात केली, नवीन क्रीम म्हणजे पूर्वीपासून आपली चालत आलेली. तर आजपासून विचार केला की आपल्या म्हणजे ज्या असतात ना रोजच्या गप्पा, तर कोणाला आवडतील कोणाला आवडणार नाही. ज्यांना आवडतात त्यांनी नक्की माझा व्हिडिओ पहा. आणि आता मी सुरुवात करते. माऊ आमचा तिथे बसला आहे आणि बस आता पूर्वीपासून चालू कोणती आहे क्रीम, तर फेअर अँड लवली. तर मला असं बघायला गेलं तर कोणतीही क्रीम सूट होत नाही, पण असं वाटतं ना एक आफ्टर एज नंतर कोणते तरी आपल्या चेहऱ्याची काळजी, अशी काळजी घेतेच मी. आणि आता दुपारनंतर बघूया, टाईम भेटला तर मी स्क्रब आणि फेस पॅक लावणार आहे. तर आता बघूया, मला पहिलं क्रीम शोधू द्या, कारण मुलं बोलत होती लावू नको, जबरदस्तीने आणायला सांगितलेले आहे, कारण त्यांना बोलले की नाही आणले तर परत पाठवणार मेडिकलला आणायला. तर पहिली छोटी 5 की 10 वाली मिळते ना, ती आणलेली आहे. जर असं जळजळ वाटली तर करणार, कारण मला चेहऱ्याला काय पावडर वगैरे अशी लावली की म्हणजे असं पावडर लावली तरी मला असं एकदम असं वाटतं की काहीतरी जडजड वाटतं, त्याच्यासाठी मी बघूया आता पहिले शोधते. हे माझ्या मुलांनी आणलेले मला ड्रेस, 2 ड्रेस. तर आता मी शोधते पहिले. आणि पावसाळ्यात जर तुम्हाला पाय वगैरे असे जर तुमचे हे होत असतील ना, पायाला भेगा वगैरे, पावसात कसं पाण्यामध्ये पाय जातो आपल्या, तर पाय कसे आपले थोडे हे होतात, जळजळतात, असे पाय सडतात वगैरे ना, तर त्याच्यासाठी हा मलम एकदम तुम्ही बेस्ट आणू शकता. जखमी रूज एकदम बेस्ट आहे. आणि घरगुती उपाय म्हटलं तर तुम्ही सागवान असतं ना आपले सायाची पानं, ती सुकी पानं पाहिजेत, पण त्याची पूड करून लावू शकता. नाहीतर ओवा आपला चांगला एकदम काळा कुट्ट भाजायचा आणि तो रात्रीचा बांधून ठेवायचा, त्याच्याने जखम किंवा जखम पण बरी होते लवकरात लवकर आणि एकदम आराम मिळतो. आणि मेडिकलमधला उपाय पाहिजे तुम्हाला तर हा जखमी रूज. आणि अजून एक दाखवते तुम्हाला, हा आपला पहिल्यापासून चालत आलेली ही कैलास जीवन लावायचं. हे पायाला भेगा भेगा पडतात ना, तर त्याच्यासाठी सांगते मी. तर चला मी आता पहिले फेअर अँड लवली शोधते. सगळे परफ्यूम माझ्या साईने संपून टाकलेले आहेत, आता परफ्यूम वगैरे काय नाही. एअर फ्रेशनर आहे तो तर लावू शकत नाही. तर चला आता मागवायचे आहेत, तर मी पहिले केस वगैरे सगळे विंचरून घेते आणि त्याच्यानंतर मी तयार होते. मावाशी थोडा वेळ बोलूया आपण. माऊ, तुझं काय म्हणणं आहे? माऊ हां माऊ, तू काय बोलू शकतोस? हे माऊला फक्त चोळायला पाहिजे ना माऊ? ए है ना, लहान बाळासारखा एकदम. माऊ, ओ हो, वा वा माऊ, वा वा. खाज उठली माऊला, खाज उठले. चलो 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 चलो, चला मी जाते आता. हां, तर चला, फेअर अँड लवली कुठे आहे ते शोधते आणि टू बी कंटिन्यू करते जरा. तर चला, फेअर अँड लवली नाही पण कुरकुरेचे कागद मात्र दिसतात मला सगळीकडे. आणि चला, हे मुलांनी माझ्या आणून ठेवलेलं आहे बघा, स्क्रब आणि फेस पॅक आणून ठेवलेलं आहे, ते वापरायचं आहे फक्त. तर आता मी तयार होते मस्तपैकी. तर ही चहापत्ती सोलंकी गोल्ड टी आणलेली आहे. याच्यावर एक स्पून मला इनसाईड असतो स्पून, तो फ्री मिळाला. आणि फ्रीच्या वस्तू लेडीज लोकांना म्हणजे एकदम प्रिय असतात. तर आता काय करते मी, झाले मी, तर आता तयार झाले मी. आणि आता ह्यातली थोडीशी चहापत्ती मी माझ्या लेडीज लोकांसाठी घेऊन जाते, कारण तिथे दुकानात चहा बनते, चहा आणि नाश्ता. तर यातली थोडीशी घेऊन जाते आणि नंतर मग दुपारी आली की मग तुमच्याशी कंटिन्यू करते. तोपर्यंत कंटिन्यू राहा, कुठेही जाऊ नका. चला बाय. आता तुम्ही बोलाल की काय सारखं प्रत्येक वेळी दाखवत असते की गेल्या वेळी मी लोणचं नेलं होतं आणि यावेळी आता चहापत्ती मी टेस्टला नेते. तर माझी सवय कशी आहे, म्हणजे आपल्याशी जर कोण चांगलं वागत असेल तर त्यांच्याशी पण चांगलं वागलं पाहिजे. आणि मी माझ्या लेडीज लोकांशी असं घरच्यांसारखीच वागते. म्हणजे कसं आपण पण कधी आपल्याला टेन्शन वगैरे आहे, त्यांचं टेन्शन वगैरे आहे, तर एकमेकांशी आपण कसं जेवढं बाहेर पडू ना तेवढं कसं आपण मोकळे राहतो एकदम, म्हणजे कसं मोकळेपणाने राहतो घरात एकदम, म्हणजे कसं डोक्याला ताप राहत नाही आणि मन मोकळं केल्याचा एक आनंद मिळतो. तर त्या माझ्यासाठी म्हणजे आणतात आणि मी पण त्यांच्यासाठी नेते. आणि असं नको की प्रत्येक वेळी आपण दुसऱ्याचं खात बसायचं आणि आपण फक्त घेत राहायचं, असं नाही. आपण पण दिलं पाहिजे या गोष्टी, म्हणजे जे काही असेल आपली चटणी भाकरी काहीही असू द्या, तर त्या पण मला मस्त मस्त आणतात. काय काय पुरणपोळी म्हणा, इडली म्हणा, काय काय गोष्टी त्यांच्या घरात ज्या बनतात त्या आणतात मस्तपैकी तर आणतात त्या. आणि असं कोणतीही गोष्ट अशी हे करत नाहीत. गावावरनं काय आलं की त्या पण मला आणतात. मग मला पण असं वाटतं की चला आपण पण काहीतरी करावं, त्यांच्यासाठी न्यावं असं. तर असं आहे, नाहीतर फक्त घेत राहायचं कोण देतं ते आणि आपण खात राहायचं असं नाही. मला पण आवडतं, माझ्या घरात जर काय बनत असेल तर मी पण घेऊन जाते, नाहीतर असं काय वस्तू वगैरे आणलं की त्यातलं थोडं थोडं का होईना त्यांना देते मी. असं आहे, मला पण आवडतं, बरं वाटतं असं की आपलं कोणतरी आहे असं. आपल्या घरातली देतातच म्हणा, पण ह्या गोष्टी बघा, आपण जर माणसाला एखाद्याला जर चांगलं वागतो तरच तो समोरचा आपल्याला देणार, नाही तर देणार नाही. असं आहे, आपले शब्द जर चांगले असतील तरच, नाहीतर जर मी जर समजा आता आमचा चपातीचा व्यवसाय, त्याची समजा मालकीण मी आहे, मीच जर त्यांच्याशी मालकीनगिरी दाखवली तर ती जास्त दिवस टिकणार नाहीत, असं आहे. तेच जर मी त्यांच्याबरोबर त्यांच्याप्रमाणे आपलेपणाने वागले तर तीच मला आज बघा किती साथ देतात ते मला, खूप साथ देतात ते मला लोकं. म्हणजे कुठे बाहेर गेलो बिलो की म्हणजे कसं साथ देतात, सगळं सांभाळून घेतात. आणि मी असा दबाव वगैरे काय आणत नाही, त्यांच्या जसं होईल त्यांना काय अडचणी वगैरे असतील तर त्यांच्या समजून घेते. असं नाही की मोठेपणा करत राहायचं, असं नाही. आपले पाय नेहमी कसं जमिनीवरच पाहिजे, कारण कसं आपण पूर्वीचे दिवस जर विसरलो ना तर कसं आपल्याला बोलतो ना आपण, पैसा आला की माणूस कसा जास्त हे होतं, पण तसं नाही करायचं, कारण पैसा कसा चंचल असतो, आज येतो उद्या पटकन निघून जातो, असं आहे. माणसांचे शब्द कसे जर आपण चांगलं बोललं तर ते कायमचे गोड राहतात, असं आहे. आणि किती माणसं दूर गेलीत तरी कसं आपलं नाव राहतं की बाबा हा माणूस चांगला होता. तशी माझी माणसं जी मला भेटलेत ते एकदम मस्त भेटलेत. आणि सगळ्यांचे म्हणजे चला फोन आला आता माझ्या मिस्टरांचा, कारण बाहेर बाहेर आमच्या ऑर्डर जातात, सायनला जातात, दादरला जातात, माटुंगेला जातात, बाहेर ठिकाणी ऑर्डर जातात. तर आता फोन आला माझ्या मिस्टरांचा. हां हां बोला.
तापवते. ह आत्ता मागा तोच आता मग काय, मग आता दुसरा नाही. ठीक आहे, चालेल. तर चला आता त्यांना ऑफिसला जायची तयारी आहे, म्हणजे आता त्यांच्या ऑफिसला जायची वेळ झाली आणि आता त्यांची तयारी करते मी, कारण दुकानात जाऊन मी आले आता. आणि बस त्याच्यानंतर मग बघूया संध्याकाळी व्हिडिओ करता येतो काय. आणि परत एकदा बोलते, माझे व्हिडिओ ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी मी बनवते आणि मला पण बरं वाटतं की चला आपलं व्हिडिओ मी बनवते, माझा जो छंद आहे तो मी करते. म्हणजे मी बसून राहत नाही, जे म्हणजे काही जे आपल्याला म्हणजे मनात जे भावना वगैरे असतात ते मी तुमच्याशी मोकळ्या करते. आणि कदाचित मला असं वाटतं की मी आता चॅनलचं नाव बदलू की नको काय माहिती, असं म्हणजे आता कशा आपल्या रोजच्या गप्पा गोष्टीच चालणार जास्त करून, कारण रेसिपीज वगैरे कसं आता मला जमणार नाही. म्हणजे मी माझ्या दिवसभरात जे काही घडतं त्यातल्या 100%तल्या 40-50% सांगणार, कारण प्रत्येक गोष्ट शेअर करणं कसं बरं नाही वाटत, तर असं आहे. तर चला बघूया आता काय काय होते ते. बाकी तर आता माझी सध्या तरी तयारी चालली आहे मिस्टरांच्या ऑफिसला जाण्याची. तर चला आता माझी मुलं पण येतील स्कूलवरून, मला आवरायला पाहिजे. आज आळूवडी बनवायची मस्तपैकी, माझ्या मुलाची favourite. Okay, bye bye, see you.